नमस्कार. युगपुरुष बाळासाहेब ठाकरे या आपल्या युट्यूब चॅनल मध्ये विलास मुळण आपलं सहर्ष स्वागत करतोय. युगपुरुष बाळासाहेब ठाकरे या युट्यूब चॅनलला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी आपण लाखोंच्या संख्येने लाईक आणि सबस्क्राईब करावं ही कळकळीची विनंती बाळासाहेबांच्या एका सामान्य शिवसैनिकाची तुमच्याकडे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. युगपुरुष बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचं अभिवादन. मागील अध्यायात आपण ठाकरे घराण्यातील एक प्रबोधनकार, एक महान व्यक्तीचा जन्म आणि त्यांचा स्थायी स्वभाव, त्यांचं कार्य इथपर्यंतचा आपला प्रवास होता. अध्याय तिसऱ्यामधून मी आपणास प्रबोधनकारांचं बहुजन चळवळीचं जे कार्य होतं, जे समाज सुधारणेसाठी जे कार्य होतं, ते अधोरेखित करण्याचा प्रयत्न करतोय. संदर्भ युगपुरुष बाळासाहेब ठाकरे. प्रबोधनकार बहुजन चळवळीचे सक्रिय समर्थक होते. सरस्वतीचे महान पुत्र होते. त्यांच्या मुखात सरस्वती होती. प्रत्येक माणसाला आपलंसं करणं, विरोधातील व्यक्तीला सुद्धा समाज सुधारणेचे धडे देऊन त्याला आपलंसं करणं, असा त्यांचा स्वभाव होता. सामाजिक बांधिलकी मानणारे प्रबोधनकार ठाकरे हे संपूर्ण समाजाचे आदर्श नेते आणि मार्गदर्शकही होते. सदैव प्रवाहाविरुद्ध पोहणारा जिद्दी माणूस म्हणजेच प्रबोधनकार ठाकरे होय. बघा ना, आजच्या ह्या राजकीय पार्श्वभूमीवरती आजच्या युगात माणसं प्रवाहासोबत पोहण्याचा प्रयत्न करतायत. जिथे सत्ता, जिथे सत्तेचा मलिदा, तिथं आपली निष्ठा, आपला पक्ष सोडून सत्तेच्या मलिदेकडे आकर्षित होतात. पण प्रबोधनकारांचं वेगळं होतं. प्रवाहाच्या विरोधात, शब्दप्रयोग बघा ना, प्रवाहाच्या विरोधात पोहणारा जिद्दी माणूस म्हणजेच प्रबोधनकार ठाकरे होय. माघार हा शब्द त्यांच्या शब्दकोशात नाही. छत्रपती शिवरायांना ते गुरु मानत होते. कष्ट, चिकाटी व सचोटी या उच्च प्रतीच्या जीवनमूल्यांची सदैव पाठराखण प्रबोधनकार ठाकरेंनी केली. महाराष्ट्राच्या भल्यासाठी, जनतेच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी आपले सारे आयुष्य त्यांनी वेचले. प्रबोधनकार एक अष्टपैलू होते. ते बहुरूपी आणि बहुगुणी होते. पुस्तकांचा व्यासंग त्यांना अफाट होता. बुकबाजीचे व्यसन होते त्यांना. काय म्हटलंय? बुकबाजीचे व्यसन. लोकांना व्यसन लागलंय, सत्तेचं व्यसन.
त्यांना भूकबाजीचं व्यसन होतं. लोकांना व्यसन लागलंय मंत्रिपदाचं. किती मोठं मंत्रिपद मला मिळेल, कोणत्या मंत्रिपदात कोणत्या खात्यात जास्त मलिदा आहे, रस्सीखेच चालू आहे. त्यांना भूकबाजीचं व्यसन होतं. मासिकाचे आणि पाक्षिकाचे संपादक, टंकलेखक, विक्रेता, शिक्षक, नट, नाटककार, लघु उद्योजक, छायाचित्रकार, पटकथा, संवाद लेखक, इतिहासकार, चरित्रकार, वादविवादपटू, समाज सुधारक असे असंख्य उद्योग त्यांनी यशस्वीरित्या केले. आज आपण लावतोय कार्य सम्राट. पक्षाची प्रतारणा करून, पक्ष घाण ठेवून, पक्षाची गद्दारी करून कार्य सम्राट, लोकनेता, लोकांचा नेता, लोकांचा नेता एकनाथ. बघा, हे वाचा, युगपुरुष बाळासाहेब ठाकरे वाचा, प्रबोधनकार केशवराव ठाकरे, सीताराम ठाकरे, ऋण आहे हो महाराष्ट्रावरती, त्यांना वाचा. खरंच सांगतो, ज्या दिवसापासून 25 ऑक्टोबर पासून हा महान ग्रंथ माझ्या हातात पडलाय त्या दिवसापासून फक्त एकच ध्यास आहे की या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात, महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात, महाराष्ट्रात जे जे शिवसैनिक मातोश्रीवरती, बाळासाहेब ठाकरेंवरती, प्रबोधनकारांवरती त्यांची निस्सीम श्रद्धा आणि भक्ती आहे, त्यांच्यापर्यंत ह्या ठाकरे घराण्याचं जे काय त्यांनी केलेलं कार्य, त्यांचे जे काही उपकार आहेत ते पोचवण्याचं युगपुरुष बाळासाहेब ठाकरे ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रामाणिक प्रयत्न आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत करत राहणार, ही आपली भीष्म प्रतिज्ञा आहे. 16 कला आणि 64 विद्या ही त्यांना अवगत होत्या. हर हुन्नरी होते प्रबोधनकार ठाकरे. त्यांचा स्वभाव राजकारणी नसून समाजकारणी होता. हेच तर ब्रीद त्यांनी दिलेलं ना बाळासाहेब ठाकरेंना, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. म्हणजे हे जे संस्कार आहेत ना, हे तिथून तुम्हाला बाळासाहेब वाचणं गरजेचं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली ना त्यांनी बाळासाहेब वाचले नाहीत, त्यांना बाळासाहेब कळलेच नाहीत. त्यांनी फक्त आपल्या पदांसाठी, स्वतःच्या आर्थिक उन्नतीसाठी, स्वतःच्या फायद्यासाठी, फक्त स्वार्थासाठी फक्त बाळासाहेबांचं नाव वापरलंय. खरा ब्राह्मण आणि टाकलेलं पोर ही त्याने लिहिलेली सामाजिक नाटकं खूप गाजली.
प्रबोधनकार कर्तव्यनिष्ठ होते. प्रबोधनकार म्हणजे एक विलक्षण संघर्ष गाथा होती. अलौकिक बुद्धिमत्ता, असामान्य ज्ञान आणि जगावेगळं व्यक्तिमत्व होतं केशवराव. केशवरावांचा कुमारी मंजुळा गुप्तेशी एकदम साध्या पद्धतीने हुंडा किंवा मानपान न घेता विवाह पार पाडला. हुंडा बळीच्या विरोधात होते ते. अरिष्ट अनिष्ट ज्या वृत्ती होत्या, अनिष्ट प्रवृत्ती होत्या समाजात, समाज विघातक ज्या गोष्टी होत्या, त्यांचा त्यांनी कधीही समर्थन केलं नाही, त्याच्या विरोधात ते उभे राहिले. केशवराव कर्मयोगी होते. मनुष्याने संकटांना घाबरून पळून जायचं नसतं, त्याच्याशी चार हात करायचे असतात. संकटाशी सामना करण्यातच पुरुषार्थ लपलेला असतो. बघा, ईडी, एसीबी, अँटी करप्शन हे सगळं याला घाबरून पक्ष बदलणारे आणि संकटाशी चार हात करणारे, संकटाशी सामना करणारे ते ठाकरे घराणं. ते नेहमी म्हणायचे, "Blessed are those who are criticized for doing good work." चांगले काम करीत असताना टीका सहन करणारा माणूस हाच खरा भाग्यवान असतो. प्रबोधनकार ठाकरे ब्राह्मण विरोधी आहेत असा गैरसमज आणि अपप्रचार त्या काळात खूपच वाढला, द्वेष वाढू लागला. यातून सन 1923 साली मुंबई दादर सोडून मोठ्या आशेने प्रबोधनकार साताऱ्यात गेले. कुपर यांच्या कंपनीत ते कामावर रुजू झाले. छापखाना सुरू झाला. प्रबोधनचे कार्य व्यवस्थित चालू झाले. प्रबोधन ते पाक्षिक, ज्याने समाज सुधारणेसाठी खूप मोठाचं काम, मोलाचं काम केले ते पाक्षिक प्रबोधन. परंतु काही दिवसातच कुपर यांच्याशी संबंध अधिक बिघडू नये म्हणून प्रबोधनकारांनी सातारा सोडून पुणे जवळ केले. पुण्यात हितचिंतकापेक्षा हितशत्रू खूपच वाढले. खरा ब्राह्मण या नाटकामुळे विरोधाचा भडका अधिकच उडाला. सत्यासाठी आणि सामाजिक परिवर्तनासाठी प्राणपणाला लावून लढणे, सर्व शक्तीनिशी झगडणे हा प्रबोधनकारांचा स्थायी भाव होता. प्रबोधनकार आणि रमाबाई यांना आतापर्यंत मुलीच होत्या. बघा, काय इतिहास आहे त्यांचा, काय जीवन प्रवास आहे त्यांचा, काय त्यांचं समाज कार्य होतं. आपणास पुत्र प्राप्त व्हावा ही अशी त्यांची मनोमन इच्छा होती. प्रबोधनकार आणि रमाबाईची शेवटी कुलदेवतेने त्यांचं ते गाराणं ऐकलेले, कुलदेवतेने त्यांची हाक ऐकलेली आहे. आणि आपण पुढील अध्यायात माता रमाबाई आणि प्रबोधनकार ह्यांच्या पोटी एक दैवी बाळ जन्माला आला. त्यांचा पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत. तुर्तास युगपुरुष बाळासाहेब ठाकरे ह्या युट्यूब चॅनलला आपण लाखोंच्या संख्येने लाईक आणि सबस्क्राईब करा ही कळकळीची विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.